नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज तारीख आहे 26/11, 26 नोव्हेंबर 2024. 2008 साली आजच्याच दिवशी मुंबईवरती दहशतवादी हल्ला झाला होता. हल्ला करणारे हल्लेखोर कुठून आले होते? समुद्र मार्गाने. मुंबईच्या मरीन ड्राईव्हच्या समोर असलेल्या ताज हॉटेलवरती दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्याच्यात अनेक निष्पाप लोकांचे बळी गेले. सुदैवाने आपले काही शूर पोलीस वेळेत तिकडे पोहोचले. जीवाची पर्वा न करता त्यांनी त्या दहशतवाद्यांशी झुंज दिली आणि बऱ्याच लोकांना वाचवलं. दुर्दैवाने अनेक लोकांचा मृत्यू झालेला होता, पण जर आपले पोलीस तिकडे पोहोचले नसते तर अजून काय झालं असतं सांगता येत नाही. खरं तर 350 वर्षापूर्वी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगून ठेवलं होतं की या भारताला जितका धोका जमिनीवरून आहे तेवढाच धोका समुद्र मार्गाने देखील आहे. आणि म्हणून महाराजांनी 350 वर्षांपूर्वी सागरी किनारपट्टी सुरक्षित केली होती. महाराजांनी मराठा आरमार सुरू केलं होतं. आज त्याचं रूपांतर इंडियन नेव्हीमध्ये झालं, त्याला आपण आज इंडियन नेव्ही म्हणतो. ते कशासाठी केलं होतं? या भूमीला, या हिंदुस्थानाला समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूंपासून वाचवण्यासाठी आरमार उभं केलं. 350 वर्षांपूर्वी आपल्या राजाने आपल्याला सांगून ठेवलं होतं, तरी आपल्याला अजून कळत नाही. समुद्र मार्गाने दहशतवादी येतात, एका हॉटेलमध्ये घुसतात आणि फायरिंग चालू करतात. सॅल्यूट आहे त्या मुंबई पोलिसांना, ते होते म्हणून त्या दहशतवाद्यांना पकडले. तुकाराम ओंबळे जिवंत त्या कसाबला पकडला. स्वतः गोळ्या तो अंगावरती त्यांच्या गोळ्या झाडत होता तो कसाब, तरी त्यांना सोडला नाही त्यांनी. हेमंत करकरे, अशोक कामटे, विजय साळसकरांसारखे अनेक शूर पोलीस आपले जीवाची बाजी लावली लोकांसाठी, या महाराष्ट्रासाठी. सॅल्यूट आहे त्या पोलिसांना. त्यासाठी आज मी हा खास व्हिडिओ बनवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.